Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत श्री संत सोपानकाका महाराज यांच्या पालखीसोबत आणि या ठिकाणी श्री मुर्डेश्वर आषाढी पायीवारी सोहळा मुढाळे व पंचक्रोशी यांच्यासोबत असणारे वारकरी आहेत. तर त्यांच्याशी आपण विचारूया की
ताई गंगाराम कोंडे, गुळूंचे.
बरं, तुम्ही वारी करताय आज, तुम्हाला कसं वाटतंय, काय आनंद होतो?
मस्त वाटतं एकदम.
होय, का वारी करावी असं वाटतं तुम्हाला, काय अनुभव काय सांगा?
असं मनात आलं एकदम की वारी करावी आपण काय ते जन्मत.
ठीक आहे.
मला मारुती पोटे.
हां,
आम्ही मुडोळ्याचं आहे. आम्ही आता जवळजवळ 25 वर्ष झालं वारी करतो या. म्हणजे तिथं घालत होतो आम्ही जेवाया देवाला पंढरपुरी. 25 वर्ष झाले आम्ही आमचे सगळेजणी जाऊन तिथं. पण तिथनं पुन्हा आम्ही वारी करायला सुरुवात केली. जायचो लाटाच्या दिंडीत, पुन्हा वडगावच्या दिंडीत. मग आता आम्ही ही वारी आमच्या मुडोळ्याची सगळ्या लोकांनी मिळून आम्ही काढली.
तुम्हाला आता काय काय वाटतंय वारीबद्दल?
काय नाही, छान वाटतंय आम्हाला वारीबद्दल.
होय, बरं, आनंद आहे.
हो, आनंद आहे आम्हाला. घरी बोलावते ती, पण आम्ही जाऊ शकत नाही. आम्ही वारी केल्यावर जाणार घरी, तोवर घरी जात नाही.
तुम्ही
रामकृष्ण हरी. मी शुभांगी प्रदीप मुळीक, मुढाळे. मला तर म्हणजे खूप दिवस झालं यायचं होतं, पण घरचे काही पाठवत नव्हते. पण यावर्षी मी म्हणलं आपल्या गावातूनच पहिल्यांदा दिंडी निघाली ना म्हणून जायचं. वारी वारी काय असते ना ते वारीत आल्यानंतरच कळेल म्हणलं काय असते ते. पण बायकांचं कसं असतं नाही का, घरातलं हेच राहिलं तेच राहिलं तिकडे, पण इथं आल्यानंतर आहे ना घरातली आठवणच होत नाही आहे, सगळंच विसरून जातं आहे.
सगळं विसरून जाते.
हा खूप मोठा सोहळा आहे आणि आमच्या गावाला नंबर भेटला आणि पहिल्यांदाच आम्ही निघालो आहे. याबद्दल गावकऱ्यांचं पण मी आभार मानते की बाबा आम्हाला घेऊन सगळे व्यवस्थित चाललेत आणि आमचे सगळे म्हणजे खूप छान आहेत, सर्वांना एवढे सांभाळून नेतात ना, खूप मस्त. एखादं जरी चुकलं की लगेच नाही का त्याला आणायला जाणार, म्हणजे असं काहीच हे नाही आहे.
आजी, काय नाव तुमचं?
अरुणा शिवाजी माकर, मुढाळ.
गाव? वय किती आता अंदाजे?
नाही मला सांगता येत. नाही.
बर, आता वारी करताय तुम्ही, कसं वाटतंय तुम्हाला, काय आनंद होतोय का नाही?
हा,
काय तुमचा अनुभव काय सांगचाल?
नाचू वाटतं.
होय, बर बर बर, म्हणजे चांगली ऊर्जा आहे. एवढं वय असून सुद्धा तुम्ही आज हरिपाठात नाचता तुम्ही.
हा.
बर बर, नाव
नमस्कार, मी भारती सोमनाथ निंबाळकर, रामकृष्ण हरी.
आपल्या वारीत आपली पहिल्याच वर्षी वारी निघालेली आहे, तर इतका आनंद होतो आहे. सगळे गावातील महिला एकत्र येऊन वारीला, पुरुष एकत्र येऊन वारीला आलेत. छान वाटतं. आनंदाचे डोई आनंद तरंग याप्रमाणे सगळीकडं आनंदी आनंद वाहतो. कितीही पाय सुजले किंवा दुखत्यात असे सगळ्या महिला म्हणतात, पण तरीसुद्धा त्या दुसऱ्या दिवशी त्या रस्त्याला लागल्यानंतर इतका नाचतात, इतका आनंद घेतात की खरंच काही बोलायची सोयच नाही प्रत्येक वेळेस. आणि जसं नाचाय सांगेल तसं नाचतात, काही अडचण नाही. आणि आम्ही हे रोपटं लावलेलं आहे, इवलेसे रोप लाविले द्वारिताचा वेलू गेला गगनावरी. त्या युक्तीप्रमाणे आम्ही आता हे दिंडीचं छोटंसं रोप लावलेलं आहे. आता त्याला खत पाणी माती घालून आम्ही ते मोठं बनवणार आहे. पुढच्या वर्षी आमच्या गावातून 100-150 लोकं तरी आपल्या दिंडी सोहळ्याला येतील आणि आमचा सोहळा खूप मोठ्या प्रमाणात होईल. आणि सोय म्हणायचे तर पहिल्याच वर्षी इतकी सुंदर सोय केलेली आहे की काय बोलायलाच नको. सगळं जिथल्या तिथं सगळं जिथं आम्हाला मुक्काम देतील तेथील महिला पण आम्हाला आमच्याबरोबर फुगड्या खेळतात, हरिपाठात नाचतात आणि आनंद लुटतात आमच्याकडून. आणि पंढरपूरच्या वाटेवरती आम्हाला काहीच अडचण येत नाही. असंच पांडुरंगाने आम्हाला पंढरपुरापर्यंत व्यवस्थित न्यावं आणि आम्हाला असंच आशीर्वाद देत राहावा. नमस्कार.